प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
महायुतीच्या सरकारने व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आता चांगलीच लोकप्रिय होताना दिसत आहे. प्रत्येक लाभार्थी महिलेच्या खात्यावरती 3000 रुपये जमा झाले असून प्रत्येक महिला अतिशय आनंदाने ही योजना अशीच पुढे सुरू ठेवावी अशी मागणी आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुतीच्या सरकारकडे करताना दिसून येत आहे.
नमस्कार, माझं नाव उषाताई गंगाधर गायकवाड. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ आम्ही सर्वांनी घेतला सर. आणि आम्हाला NUMच्या अंतर्गत माहिती पण दिली, मदत संघही आलता आणि आम्हाला खूप चांगली त्याच्याबद्दल माहिती दिली. ऑनलाईन कसं करायचं काय नाही हेही सांगितलं. 10 बाया पण आम्ही मिळून शॉपिंगला जाणार आहेत. भरपूर भरपूर एन्जॉय करणार आहेत. आता 3000 रुपये कसे खर्चायचे ते आता आम्ही बाहेर गेल्याच्या नंतरच कळेल आम्हाला की आम्ही काय काय घेतलं आणि काय काय नाही.
लाडकी बहीण योजनेचे खूप लोकांनी लाभ घेतले आहे. माझ्या मैत्रिणींना खूप लोकांना मी सांगितलं, त्यांना हे पैसे शिक्षणात कामात आलेले आहे.
लाडक्या बहीण योजनेचा तुम्ही फॉर्म भरला होतात का?
हो, भरलेला पण आहे आणि त्या फॉर्मचे मला पैसे पण आले.
कधी मिळाले साधारण पैसे?
आता साधारण 2 दिवस झाले मला पैसे आले.
तुम्हाला पैसे मिळाल्यानंतर आता काय वाटतं?
आता पैसे मिळाल्यानंतर आम्हाला असं वाटतंय की हा पहिलाच सरकार आहे की लाडक्या बहिणीला पैसे देणारा जो भाऊ सुरुवात कशी आहे की नरेंद्र मोदीजी, नंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्याच्यानंतर की आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या नंतर जो लाडका भाऊ म्हणून देवा भाऊचा जयघोष आम्ही आत्ताच केला, तरी पण म्हणजे कसं बाईट देताना काही गोष्टी विसरून जातात, तसं अगदी लाडक्याच भाऊला विसरून गेली. पण हे चारही भाऊ सगळ्या बहिणींच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेत, याचा खूप मोठा मला मनापासून आनंद झाला आहे. आणि यापुढे पण या भावांनी एवढी बहिणींची काळजी घ्यावी की आपलं सरकार पुन्हा पुन्हा सरकार येईल, या बहिणींची आशीर्वादाची थाप या भावाच्या पाठीवर कायम.
महायुतीच्या सरकारने घेतलेल्या या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या निर्णयानंतर आता प्रत्येक महिला ही समाधानी दिसत आहे. स्वतःच्या प्रापंचिक खर्चासाठी व अन्य काही कारणांसाठी हे पैसे संसाराला नक्कीच हातभार ठरतील असा विश्वास यावेळी महिलांमधून दिसून येत आहे.